ऐका, तुम्हाला कुठं बोलत ऐका.
अरे तुमचं बी इथून आलं पाहिजे, तुम्ही इतक्या लांबून आले तर.
हा मग
वासराचा व्यवहार आहे मित्रांनो.
मग युट्यूबला आले पाहिजे.
नमस्कार नमस्कार दादा, नमस्कार. बरं द्या एक लक्ष मी द्या, एक लक्ष मी द्या ना.
घ्या पुढं घ्या, दे मग दे मागा काय अडचण
या इकडं, हे वासरूचा व्यवहार चालू आहे.
हम्म.
पवनीच्या टायमाला काही जास्त बोललो नाही.
माग
सव्वीस हजार रुपये सांगितले दादा तिचे, सव्वीस.
तुला काय चालत तू मोकळं सांग.
कशाला काही बी बोलायचं बोवणीच्या टायमाला, जास्त बोलत नाही आपण बोवणीच्या टायमाला.
हा मग सांग, मोकळं बोल ना, मोकळं बोल ना, लाजायचं काय काम आहे, मोकळं बोल ना.
अरे इथं लाजवायचं काय आहे, तुमची अपेक्षा तिथपर्यंत मागा असं.
हा तुझी जे- हा हा असं काय ते
दादा पंधरा हजारला मागितले बोवणीच्या टायमाला, मागू द्या, कमी मागणारच घेतो.
पंधरा हजारला मागितला. मागू द्या, मागू द्या, घेतो. बरोबर आहे.
चोवीस ला हात सोडा दादा, तुम्ही हात सोडा.
हात सोडा, हात सोडा.
आपल्या नावावर आले वापस नाही, फक्त व्यवस्थित मागल्यावर वापस पाठवणारच नाही, देणार म्हणजे देणार शंभर टक्के.
वापस नाही. बरोबर.
बोवणीचा टाइम आहे.
अनवर शेठ ऐका, त्यांच्या पंधरा राहू द्या. मोकळ्या मनानं मला पहिली बोनी करायची.
सोळा नाही, पहिली बोवणी सोळाला वीस ला घ्यायला नाही दादा ते.
जाऊ द्या, गरीब माणसं आहे, त्यानं बैल घेतले, पण ते मला काय म्हणले, एक वासरू घ्यायचंय मला.
असं आहे का?
अनवर शेठच्या ओळखीनं आलो आम्ही एवढ्या लांबून.
माझ्या नावावर आले ना, तुम्ही ऐकून घ्या.
आम्ही युट्यूबला बघितलं ना, मारा.
वासरू पाहा ना, या ना इकडं, इकडे या, इकडे या, इकडे या ना, पहा ना.
क्वालिटी बाज, क्वालिटी बाज.
कोणती दोन मिनिटं दादा यावर चालू आहे, दोनच मिनिटं थांबेल फक्त दादा, तेवढाच यावर चालू आहे, दोन मिनिटं लगेच तुमले बी देत, दोन मिनिटं दादा इकडे या बरं.
ये संजीव उतार.
बोनीच्या टायमाला पटकशी आणि फटाफट नेमकं मागा.
या इकडे या, या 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 ना भाऊ, ये ना, ये तू ये, लाजतो काय?
ये इकडं, कमी मागणारच घेतो,
काय मोकळा व्यवहार आहे, काही झाकून लपून नाही.
कमी मागणारच घेतो. ए असं धरणार आहे
हा
असं.
वासरू, जरा मोकळा धर, तू मोकळा उभा राह थोडा, बस राहू दे उभा, बस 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 बस, राहू दे राहू दे बोनीस टायमाला.
बापरे,
बरं जाऊ द्या, मी सांगितले काही दिले नाही तुम्ही. बरं तेवीस ला
तेवीस ला आणि चोवीस ला करीत नका बसू.
वीस ला मागू नका मग, लगेच तुम्ही हलताच वासरू
शेड क्वालिटी बघ,
गरीब माणसं आहे
जाणार आहे
क्वालिटी वासरू आहे, फक्त
ते.
बोवणीच्या टायमाला.
सहा महिने बच्चा आहे, सहा महिन्याचं कवळ वासरू अजून.
गरीब माणसं आहे ना, देणार म्हणजे देणार शंभर टक्के. वीस वाल्याला दिलेलं नाही ते, उतरलं तसं वीस ला मागताय, पण बोवणीच्या टायमाला बोवणी करून घ्यायची मला. हा असं काम आहे आपलं. हे बघा जनतेचा विश्वास बघा, बघा जनता या व्यवहारासाठी किती थांबलेली आहे आपल्या व्यवहारासाठी. आपलं तसं काम नाहीये.
बोल.
या ना पुढे कुठे कडे ओरडी.
सोळाला मागितले मी, तुझी काय तमन्ना, मोकळं बोल.
पंचवीस सव्वीस सांगायचे, तेवीस सांगून दिले मी. बरं दोन मिनिटं थोडं व्यवहाराला ब्रेक घेऊ, त्यांचा मी सल्ला घेतो.
बरोबर.
या बरं इकडे दोन जण.
कारंडी बारीक शिंगाचा
एक नंबर क्वालिटी हा, खतरनाक.
क्वालिटी एक नंबर आहे. कर्नाटकचा माल आहे तो.
कर्नाटक. किती आले होते आज
ते तेरा वाजता आणले होते आपण, अंकुशने आपण मिळून चोवीस आणले होते.
आपल्या गाडी कधी आली होती आपली?
गाडी शुक्रवारी सकाळी.
शुक्रवारी सकाळी आली होती का? कर्नाटकचा माल आहे मित्रांनो. आदत आहे. किती महिन्याचा आहे?
हे सात महिन्याचं आहे, सहा सात महिन्याचं.
सात महिन्याचा आहे. बरोबर. एक नंबर आहे मित्रांनो क्वालिटी.
शेतीला माली होईल, जाऊ द्या ते बाकीचं काही बोलून फायदा नाही.
हा मारा तुम्ही, मारा तुम्ही.
तुम्ही दादा अठराला मागितले, अठराला अठरा हजार केलेले.
हा, अठरा हजाराला मागितलंय का?
वस्तू वस्तू.
फायनल आपण त्यांना सांगितलेले तेवीस, तेवीस बी कोणी देत नाही.
तेवीस हजार.
बरं बावीस.
बरोबर.
तुमचं नाव काय?
विक्रम पाटील.
विक्रम पाटील. ठेप्यावर बोला, वापस नाही.
पेपरवरच सांगितलं तुम्हाला.
हा वापस नाही असं आहे का?
त्यांची गरीब गरीब का गिराईक आहे ते, गरीब गिराईक आहे. तुम्ही मोकळ्या मनानं ताप मारा
देऊन दे देऊन
बरं मी ताप मारतो दोन मिनिटं, ताप मारतो एकच मिनिट.
नोट. हा
असं बोला.
बोला बोला बोला.
बरं एकवीस ला.
नाही होणार
बरं किती रुपयाला घेता?
शेठ एक काम करा, एक कमीला ठोका जाऊ द्या.
फायनल त्यांना. नाही नाही नाही,
भाऊने टायमाला नाराज करता गिरायकाला. एक कमीला एकोणावीस हजार ठोकलं वासरू या
एक कमी नाही, तुम्ही मारा. नाही नाही, अठरा हजारात मारा.
बरं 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 दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं.
जाऊ द्या.
तुम्ही ना दोन मिनिट वीस ला दिलेलं नाही, मला द्यायचंय.
मारा वरून कपडा घ्या, मारा मारा, मोकळ्या मनानं ताप मारा आता.
नाही तसं बोलू नका, तसं नका बोला हो, तसं बोलू नका.
मारा ताप मारा.
नाही तसं दोन मिनिटं.
नाही नाही, आता मारा.
पाटील
या
मग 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 जाऊ, मग
पाटील पाटील
हो, कशाला थोड्यासाठी सोडता?
जाऊ द्या, मग जाऊ द्या.
एक
पाटील
मी कपडा
मिनिट थांबा.
पाटील,
वाढवलाय अनवर शेठ.
ओ शेठ, एक मिनिट थांबा. हा ना, इकडे कोण आहे घेणार कोण?
नाही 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 हो.
एक मिनिट थांबा हो. तुमचे काय जास्त नाही घ्यायचे मला, मला थोडी खायचे इथं. एकोणावीस हजारला हजार भाड्याला.
अरे ते तर झालं ना.
हा जाऊ दे, झालं तो झालं.
ठोका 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 जाऊ द्या.
मारा ताप मारा,
एकवीस हजार फक्त एकोणावीस ला दिलेला आहे.
वा पुढे.
हा नंदुरबारहून आलेले ते आपल्या नावावर वापस नाही.
नंदुरबार अजिबात नाही.
दादा इकडे या, नाव सांगा तुमचं.
सांगा.
ते त्यांच्याकडे पुढून या. बस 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 असू द्या.
ते विक्रम कुठे गेले?
आहे आहे.
गोर दिसायला पाहिजे. या विक्रम भाऊ इकडे या,
या ना तुम्ही घ्या ना वासरू हातामध्ये.
तुम्ही हवे.
या इकडे या.
काय नाव काय आपल्याला?
माझे नाव वळवी राजाराम सखाराम,
वडे.
वासरू पूर्ण दिसायला पाहिजे हो.
नंदुरबार जिल्हा, तालुका अक्कलकुवाहून आलेलो आहे.
बरोबर. कसं गेलं सेट व्यवहार आपण?
फक्त एकोणावीस हजारला झालेला आहे.
एकोणीस हजारला.
एकवीस ची थाप आहे.
बरोबर.
नंदुरबारहून आपल्या नावावर आले, वापस नाही. दादा तुमचं नाव सांगा.
वापस नाही.
माझे नाव वळवी राजाराम सखाराम,
वळवी राजाराम सखाराम,
वडवी राजाराम सखाराम,
जांभेपाणी, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार.
नंदुरबार.
जिल्हा नंदुरबारहून आलेले. दादा मान्य आहे तुम्हाला?
हो.
दिल्या घरी सुखीरा.
सुखीरा.
पूर्ण वासरावर मारा आता, कॅमेरा वासरावर.
मारा वासराव घ्या, हळूहळू घ्या रे.
हळूहळू घे रे पुढं, हळूहळू हळूहळू पुढे घे. सरक बाजूला.
अठरा हजार पाचशे बोलले.
अहो तिथे बोलले दादा, ऐकलं मी. घ्यायचे किती रुपयाला?
फायनल
बावीस हजार रुपयाला ठेवू द्या का?
देत येत नाही तो तर मग
हा आहे घ्या मग, या फिरून, काही राग नाही.
माणूस म्हणायला करा ना तर काहीतरी कर म्हणे नंतर
बरोबर मागले, बरोबर आहे.
ना जास्त सांगते ना तर भाई एकोणावीस.
बस राहू दे.
नाटू दे रे बा, रे नोट रे, एवढा जोर नको लावू देऊ तुले बी.
सांगितलं मी.
हा दे नोट दे तू माझ्या हातात.
त्यात आहे का?
हा, दे तू नोट तर दे. खाणार आहे का नोट? दादा, एवढं राहू द्या नोट ये रे आता रे. नाही.
लावण्या केलं ना तसं.
बन.
काय उसने छोडे भेजेले.
बन, इकडे बान, इकडे. हा, एक नंबरला बान. पक्को सुटून ये. आता शिंगत, आता शिंगत इथे की श्यामीचा का रे इकडे याचे की श्यामीचं उत्तर.
शेतकरी मित्रांनो, आज बाजारामध्ये लय जोडे आलेले आहेत आणि आदत वासरं पण आलेले आहेत. तर छोटू शेट जोडी मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची जोडे,
ते दात दिखा उसको पूरे बरोबर.
एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. मित्रांनो, आज आहे ना बरेच जोडे विक्रीसाठी आलेले आहेत, बरेच शेतकरी पण येत आहे. आज सकाळचा बाजार हे पहा, फुल गॅरंटी एकदम.
एवढी गॅरंटी नाही बैलांची.
तर काय ऑफर सेटीची वाली?
शंभर लो- शंभर नंबरी लोखंड्या नागराची बोली, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम.
ते बी बैलांना मारल्या, बैलांनी, बैलांना, माणसांनी.
बरोबर. काय ऑफर बी बरे माहिती सेटीचे?
ऑफर ऑफर आपण देऊन टाकू, फक्त घेणारा पाहिजे.
पत्ता घेणार बायला. आजकाल एक नंबर जोडे आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जोडे एका नंबर आलेले आहेत आज, क्वालिटीच्या जोडे आहेत. पाहू शकता या ठिकाणी बाजारला सुरुवात झालेली आणि छोटू शेट यांच्या दावणीला फुल गर्दी आलेली मित्रांनो आज शेतकऱ्यांची. हे पहा, एक नंबर क्वालिटीचे बैल आहेत. सांगतील आता व्यवहार कसा होतो समजेल. हे पहा मित्रांनो, इकडे गोरे पण आहेत, आदत वासरे पण आहेत, अंकुश राठोड यांच्यावाले. एक नंबर बाजार आहे मित्रांनो आजचा, फुल गॅरंटी हा,
गॅरंटीचे बैल आहे. हा, कुठे हाकलायचे बैल, एवढं गॅरंटीचे बैल आहे.
एक नंबर आहे मित्रांनो. कशी दाताला आहे?
दाताला पूर्ण होऊन जाईल, करदात आहे.
दाताला पूर्ण करदात आहे शेतकरीच्या बैल आहे मित्रांनो, फुल गॅरंटी एकदम.
हा, गरीब आहे. कुठे बी हाकला, जरा जरा
हे पहा मित्रांनो, एक नंबर आहे.
कोणते बी कामाला हाकला.